चुन्ना चुनक चुनक चुन चुन्ना चुनक चुनक चुन चुन्ना चुनक चुनक चुन चुन्ना. हटूश पानबाई हटूश, गोलतोडे घालू आपण हटूश, हटूश पानबाई हटूश, गोलतोडे घालू आपण हटूश. फुगड्या ग खेळू, फुगड्या ग खेळू, फुगड्या ग खेळू, फुगड्या, फुगड्या ग खेळू, फुगड्या ग खेळू, फुगड्या ग खेळू, फुगड्या. आखाड्याची भाजी चांगली कशी, चांगली कशी, भात खायची जमली कशी, जमली कशी. फुबाई फू फुगडी फू, फुबाई फू फुगडी फू, ये बाई फिरे फिरे फिरे, आमची फुगडी कर कर फिरे, कर कर फिरे. फुबाई फू फुगडी फू, फुबाई फू फुगडी फू. बस फुगडी पाय लंगडी, पायाची वाकडी गळून गेली, घालता घालता काटा भाऊजी भाऊजी काटा काढ, भाऊजी आले रंगाला, पटाच्या वाटा रंगाला. मुंग्या मोड ग पोरी, दिंड्याची लाव दोरी, मुंग्या तोड ग पोरी, मंगलाला किक मारी. घागर घुमू दे घुमू दे, रामा बाबा वाजू दे. आला शंभोबा शंभोबा, गबर माझी नाचू दे. घागर घुमू दे घुमू दे. सुक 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 सुकल्या सुपाला घागरी, सुक सुक सुकल्या सुपाला घागरी, सुक सुक सुकल्या सुपाला घागरी. हे सुप तुझ्या नगरात, हे सुप तुझ्या नगरात, हे सुप चिंचपोकळी नगरात, हे सुप चिंचपोकळी नगरात. सुक सुक सुकल्या सुपाला घागरी, सुक सुक सुकल्या सुपाला घागरी. किकीच पडतंय की सुंदर माझा सुसू, आल्या ग बाई गुजरणी गुजरणी, कापूस घ्या ग पिंजरणी पिंजरणी, कापूस पडला सरकीचा सरकीचा, पाऊस पडला मोत्याचा मोत्याचा. किकीच पडतंय की सुंदर माझा. राम डवली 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 कंबर डवली, राम डवली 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 कंबर डवली डवली डवली. लाडबाई लाड्या चंदनी लाड्या, लाडबाई लाड्या चंदनी लाड्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई, सारंगी पेट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई, सारंगी पेट्या. लाडबाई लाड्या चंदनी लाड्या, लाडबाई लाड्या चंदनी.
किस बाई किस दोडका किस, किस बाई.
खिस दोडका खिस, मक्याची फोड लागते गोड, आणि तोड बाई आणि तोड, खिस बाई खिस दोडका खिस.
सुनीता यादव माझं नाव, घनसोलीतून आले.
घरी कोण कोण आहे?
घरी आम्ही तिघच असतो, मुलगी, मिस्टर आणि मी.
तिघं म्हणजे? मग ते सुनील यादव ना? नाही, नाव काय त्यांचं?
प्रदीप यादव.
मग ते मध्ये कुठे फिरायला गेले होते की काय? बरं, मग कसं काय, बरं वाटतंय? किती वर्ष झाली?
आमचा ग्रुप आहे मैत्री ग्रुप.
हां, अहो मी लग्नाला विचारतोय, मैत्री ग्रुपचं काय सांगताय कौतुक, नको ते काहीतरी आपलं. हां सांगा काय किती?
10 वर्ष झाले, 10 वर्ष.
हां, हेच करताय हे बाकी हां कसं पण कसं वाटतं माऊली आज एवढ्या फ्रेश आहात, इतक्या आनंदाने सगळा उत्साह तुमच्या चेहऱ्यावर दिसतोय, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद तिकडे दिसतोय, कसं वाटतंय?
खूप छान वाटते. आम्ही स्पेशल तुमच्यासमोर mangalagaur केली, तिला छान वाटतं.
हो का? मला सुद्धा छान वाटलं. बरं, मग बरं वाटतंय ना? द्या ना, त्या रागावलेत बघा, इतका वेळ त्यांच्याचकडे काय माहीत देता, माझ्याकडे अशा उभ्या होत्या अशा. नाव सांगा.
मीता रवींद्र भांगरे.
हां,
मीता रवींद्र भांगरे.
बरं बरं. आणि तुम्ही कुठे राहता?
घनसोली.
घणसोली. किती वर्ष झाली हे करताय? हां
कार्यक्रमाला 30 वर्ष झाली.
हां,
लग्न कार्यक्रमाला 10 वर्ष झाली.
नक्की काय ते ठरवा आता. मोठ्या अशा कॉन्फिडेंटली उत्तर देणार म्हणून ना ऐकून उत्तर देत होते. हां, आता कशाला किती कशी सांगा. हां हां
लग्नाला 30 वर्ष झाली. मैत्री ग्रुप जॉईन करून 10 वर्ष झाली.
हां, बरं झालं. पण असं 30 म्हणजे 20 वर्ष लग्नाला झाल्यावर मैत्री ग्रुपमध्ये जावं असं का वाटलं तुम्हाला?
स्वतःची आवड म्हणून आणि एक सामाजिक हे जपता यावं म्हणून.
अच्छा, हे हे आपलं ते हे काय हंडे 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 पारंपरिक परंपरा जपता येते.
पारंपरिक जपता यावं.
तुम्ही हात मागे दाखवला इथून मला हंडाच दिसला मागे. हां, इकडे पण ते प्रॉब्लेम झाला ते गौराई महाराष्ट्राची. मग तुमच्या घरी कोण कोण आहे?
मी, माझे मिस्टर आणि मुलगा.
बरं, आपण आज भेटू, गप्पा मारू असं वाटलं होतं तुम्हाला?
नाही, कालच कळलं.
कालच कळलं,
<laughs> मग कालच बसवलं हे सगळं जे काय होतं
कालच बसवलं
ते. प्रॅक्टिस कुठे केली?
घरी, माझ्या घरी.
तुमच्या घरातले कुठे गेले होते तेव्हा?
आता आम्ही तिघच असतो ना, मुलगी शाळेत गेलेली, ते रिक्षावर.
आणि मिस्टर हा रिक्षा चालवतात. मग तुम्ही तेवढ्यात प्रॅक्टिस केली. पण छान बरं होता ना आनंद एकदम? हां
हो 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 हो.
हां, तुमच्या घरी का नाही केली प्रॅक्टिस, ह्यांच्याच घरी का केली?
माझं स्वतःचं असं डे केअर आहे, घरात मुलं होती म्हणून.
अच्छा अच्छा, नाही तर तेही खेळले असते म्हणून. हो ना, येतं. अरे वा, घ्या माऊली उखाणा घ्या.
हरिश्चंद्र राजा, तारामती राणी, रोहिदास पुत्र, रवींद्र नावांचं नाव घेते गळ्यात मंगळसूत्र.
हां, वा वा वा, यांच्याकडे पण
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, प्रदीपरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
बरं करता. हां, खुश आहात ना? आता हे तुम्हीच उचलणार का मी माणसं कमी उचलू? घ्या, म्हणजे आपण पुढचा परफॉर्मन्स करू, हो की नाही?